नमस्कार मित्रांनो, साधी माणसं फेम अभिनेता याने नवीन घर घेत त्याच्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. लोकप्रिय टीव्ही अभिनेता आकाश नलावडेने सुद्धा सोशल मीडियावर खास व्हिडिओ शेअर करत त्याच्या चाहत्यांसोबत आनंदाची बातमी शेअर केली आहे. आकाश नलावडेने सोशल मीडियावर त्याच्या नव्या घराचं स्वप्न पूर्ण होत असल्याची गोड माहिती दिली आहे. सध्या गावाकडे तो त्याचं ड्रीम होम बनवत आहे. कमिंग सून असं कॅप्शन देत त्याने काही व्हिडिओ आणि फोटो शेअर केले आहेत. त्यामुळे अभिनेता त्याच्या मूळ गावी नवं घर बांधत असल्याचं कळतंय. त्यामुळे अभिनेत्याचे चाहते देखील प्रचंड खुश असल्याचे पाहायला मिळत आहे. आकाश नलावडेच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर त्याने छोट्या पडद्यावरील सहकुटुंब सहपरिवार या मालिकेतून तो घराघरात पोहोचला. या मालिकेने त्याला चांगलीच लोकप्रियता मिळवून दिली. सध्या तो स्टार प्रवाह वाहिनीवरील साधी माणसं मालिकेत सत्या नावाची भूमिका साकारत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आकाशची सत्या ही भूमिका आवडते का आणि आपण साधी माणसं मालिका पाहतात का हे आम्हाला खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा.